गुड मॉर्निंग सगळ्यांना. झाला का सर्वांचा चाय नाश्ता? आजचा मुद्दा काय आहे, कारण की दोन तीन दिवस झाला काय ब्लॉग काय बनवलंच नाही मी. भात लावणी चालू आहे, त्याच्यामुळं काय टाईमच भेटत नाही. आता पण शेतावरच निघाले होते, म्हणले आता एखादा ब्लॉग तर बनवा. दोन तीन दिवस झालं काय ब्लॉगच नाही. तर आता गेले ते माणसं आणायला शेतावरती आपल्या भात लावायसाठी. आता म्हणलं माणसं घेऊन जा, गेले शेतावरती. आता भात लावणी आपली चालू, अजून दोन तीन दिवस जाईन आपली भात लावणी, मग आपले येतील रेग्युलर ब्लॉग, मग दररोजच्या दररोज बनवून टाकेन. येईन तसं सपोर्ट करायचा भावांनो बहिणींनो. आणि मी म्हणले होते का आपलं भात लावण्याचे पण ब्लॉग काढून शूट करून, पण पाऊस भरपूर होता आणि मोबाईल पण पाणी गेलं होतं फोनमध्ये पण माझ्या, मग त्याच्यामुळं काय काढलंच नाही. माणसं असली ना चार माणसं, मग काय फोन घेता पण येत नाही, माणसं घाई करतात, तर त्यांना तर काय माहिती नाही नाही काही ब्लॉग म्हणजे काय आहे. मग त्याच्यामुळं काय फोन पण काढला नाही, फोनामध्ये पण पाणी गेलं, मग शूटच काय केलं नाही, तुम्हाला दाखवलं पण नाही. आज आहे जरा ऊनच आहे, दुपारून येतोय पाऊस. आता शेतावर निघाले, आता किती नऊ वाजले, नऊ साडेनऊ, आता निघणार दहा वाजेपर्यंत, मग डायरेक्ट संध्याकाळी सहा वाजता. आणि तुम्ही कुठनं कुठनं बघताय ब्लॉग ते पण नक्कीच सांगा. तुमच्या इथं पण लावतात का भात? आता आमच्या इथं बऱ्याच जणांचे उरकत आले, आता आमचं अजून दोन तीन दिवस जाईल, मग झालं आमचं. बाकी सर्वांचं काय चाललंय? गुरुपौर्णिमेचे तर तुम्हाला तर शुभेच्छा पण दिले नाही, तर आज शुभेच्छा देते गुरुपौर्णिमेच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा माझ्याकडनं. बाकी तर काय आता जाते, आता घरातलं पण उरकलं, सकाळीच कपडे भांडे पाणी ते उरकून बसले, आता निघायचे. रियांश पण गेला त्याच्या पप्पासोबतच, मागं लागला होता, म्हणलं जा घेऊन, तोपर्यंत मी घरातलं उरकते. तर नाश्ता वगैरे केला, पोहे केले होते, पोहे खाल्ले. आता निघतो आता शेतावर. चला बाय, घ्या सर्वांनी काळजी.